ड्रायव्हर घालून फिरण्याची वेळ आलेली लोकांना माहिती आहे बायका पोरांना घेऊन मातोश्रीच्या बाथरूम मध्ये लपायचा त्याचा काय राम त्र्याण्णवांच्या आंदोलनाची अरे गेपुठ्या उद्धव साहेब तू मधल्याची गोष्ट करतो तू उद्धव साहेबाचा बूट करू लागला का तू उद्धव साहेबाचा बूट आवडतो का तुला भूट म्हणून मोठा झाला का तू महाराष्ट्रामध्ये तु अरे टिल्ल्या एकोणीसशे त्र्याण्णव ला तुझा बाप नारायण राणे शिवसेनेत होता तुझा बाप ज्यावेळेस मातोश्रीमध्ये उद्धव साहेबांचे पाय ताबत होता काय मातोश्रीचा फैसा करत होता त्या तुझ्या बापाला विचार ना उद्धव साहेब काय करत होते आणि तुझ्या पापाला हा इतिहास माहित आहे काय संस्कार हे तुझ्या नालाय काय का शंभरापुराचा की तुझी भाषा येत्या अरे सिंधुत्व बोलायला शिर पडव्या आम्हाला पण तुझी भाषा बोलता येते आम्ही बाळासाहेब ठाकरे जे उद्धव साहेबांचे शिवसेनेक आहोत याच्या पुढे जर तू अजून बोललास तर गाठ या शिवसेनेचा असेल रोजच्या प्रमाणात शिवसेनेवर भुकणारं एक गावठी कुत्र नितेश नारायण राणे उर्पट टिल्ल्या महाराष्ट्रातला एक चिंदीचोर माणूस आज पुन्हा एकदा आमच्या पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि आमचे शिवसेना नेते संजय राऊत साहेब यांच्यावर पुन्हा एकदा बरळला पुन्हा एकदा भुकला असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही असा आज टिल्ल्या दीड फुट्या नित्या राणे काय म्हणतो की एकोणीसशे त्र्याण्णवला ज्यावेळेस बाबरी मस्जिद पाडली गेली त्यावेळेस उद्धव ठाकरे कुठे होते त्यांचाही एक फोटो आम्हाला दिसला नाही वगैरे वगैरे असं काहीतरी भोगत होता अरे टिल्ल्या एकोणीसशे त्र्याण्णवला तुझा बाप नारायण राणे शिवसेनेत होता तुझा बाप ज्यावेळेस मातोश्रीमध्ये उद्धवसाहेबाचे पाय पु दाबत होता काय मातोश्रीच्या फडशा साफ करत होता त्या तुझ्या बापाला विचार नारायण राणेला एकोणीसशे त्र्याण्णवला उद्धवसाहेब काय करत होते एकोणीसशे त्र्याण्णवला ज्यावेळेस मुंबईमध्ये दंगली घडल्या त्यावेळेस हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे तमाम मराठी माणसांच्या पाठीमागे भक्कम उभे राहिले जर शिवसेना नसली असते हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे नसले असते शिवसेना नसली असते तर मुंबईसह महाराष्ट्रातला एकही हिंदू वाचला नसलं लक्षात ठेवू आणि तुझ्या बापाला हा इतिहास माहीत आहे तू काय म्हणतो उद्धवसाहेबाला साहेब त्यावेळेस काय काय तर बोलला तू अरे जेड फुट्या उद्धवसाहेब तू मुतल्याची गोष्ट करतो तो उद्धव मूत पेथ होता का तू का उद्धवसाहेबाचा मूत आवडतो का तुला मूत पणच मोठा झाला का तू महाराष्ट्रामध्ये कुठली भाषा राही तुझी आमदार आहे ना तू बी जे पीच्या आमदार लोकांची ही भाषा आहे का ह्यानं मुतला मुतला आहे ह्यानं हे केला काय संस्कार आहे तुझ्या नालाय का भुरट्या गल्लीतल्या आहे का शेमड्यापोरासारखी तुझी भाषा नित्या तुला जी भाषा येते ती आम्हाला येत नाही असं वाटतं तुला परंतु आम्ही मर्यादा लागून शिवसैनिक बोलतो पण तू जर तुझी मर्यादा ओलांडली असतील तर आम्ही आमच्या मर्यादा ओलांडाला आम्हाला वेळ लागणार नाही भारतीय जनता पार्टीच्या लोकांना सांगतो या भुरट्याला तुम्ही प्रवक्ता पदावरून काढून टाका हा नाही तसला आश्रीस बोलतो घानेडं बोलतो तुमच्या पक्षाची प्रतिमा मलिन करतो असल्या दळभद्री माणसाला प्रवक्ता पदावरून काढून टाका या नित्याला दडपुट्याला हा नाला एक डायरेक्ट खालची भाषा बोलतो अरे नित्या तुझा बाप नारायण नारायणराणे उद्धवसाहेबाचे पाय पुसत होता पाय दाबत होता तुझ्या बापाला मान्य बाळासाहेब ठाकरेने मुख्यमंत्री केला पंच्याण्णवला सत्ता आल्यानंतर विसरलात का रे भडव्यानो विसरलात का बाळासाहेब ठाकरेची जाणीव तुमची अवकात काय होती महाराष्ट्रामध्ये तुझ्या बापाचा एन्काउंटर केला असता पोलिसांनी वाचला तुझा बाप बाळासाहेब ठाकरेंमुळं आणि तुझी आज ही भाषा का अरे चिंतितो तोरा व्यवस्थित बोलायला शीख भडव्या आम्हाला पण ती भाषा बोलता येते आम्ही बाळासाहेब ठाकरेचे उद्धवसाहेबाचे शिवसैनिक आहोत आणि याच्यापुढे जर जर तू खालच्या पातळीवर टीका केलास वारंवार तुला आतुलभवड वारंवार तुला तुझ्या भाषेत उत्तर दिलेलं आहे याच्यापुढे जर तू अजून बोललास तर गाठ या शिवसेनेच्या असेल आणि राम मंदिर बाबरी म्हणजे शिवसेनेकडे पाडली आणि राम मंदिराचा श्रेय घेणारे त्यांना सांगतो अरे ज्यावेळेस बाबरी पाडली त्यावेळेस काय डुंगाच शपट्ट्या गेल्या होत्या का तुमच्या बाळासाहेब ठाकरेंनी जर हात काढला असता तर काय झालं असतं तुमचं भारतीय जनता पार्टीने आवाज दिली नसते महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बोट धरून चालायला शिकवलं बाळासाहेब ठाकरेंनी आज त्या शिवसेनेला तुम्ही दुय्यम स्थान देता महाराष्ट्रामध्ये तुमची लायकी होती का महाराष्ट्रामध्ये एक दोन खासदारची लायकी होती तुमची बाळासाहेब ठाकरेंमुळे या महाराष्ट्रामध्ये वाढलात तुम्ही शिवसेनेमुळे वाढलात उद्धव वाढलात आता येऊ द्या दोन हजार चोवीसला तुमच्या अवकात कळेल आणि नित्या राणे बुरट्या दीड तू उद्धव साहेबाचा मूत पण मोठा झाला लक्षात ठेव आणि तुला जर उद्धव साहेबाचा मूतच एवढा असेल तर तुला रोज तुला तुझ्या घरी मूत पाठवला जाईल लक्षात ठेव जय महाराष्ट्र